नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू नगर परिषद कार्यक्षेत्रातील विकास कामांचे शुभारंभ. नगराध्यक्ष राजेंद्र माच्छी यांच्या नेतृत्वाखालील पहिला पाऊल. डहाणूकर जनतेनं नगराध्यक्षपदी राजेंद्र माच्छी यांना विराजमान केल्यानंतर त्यांच्या नेतृत्वाखाली डहाणू नगर परिषद कार्यक्षेत्रातील विविध महत्त्वाच्या विकास कामांचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. या शुभारंभाच्या कार्यक्रमात डहाणू शहरातील विकासाचा नवा मार्ग खुला होण्याची आशा व्यक्त केली जाते आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राजेंद्र माच्छी यांनी नगर परिषद हद्दीतील विविध महत्त्वाच्या रस्त्यांच्या कामांची घोषणा केली. यामध्ये मौजे आगर येथील बालोद्यानपासून वावरपाडा भगवान कडू यांच्या घराकडे जाणारा रस्ता आणि गटारकाम, तसेच आगर वाजियापाडा येथील नलिनी गोराडा यांचे घर ते SVM हॉलकडे जाणारा रस्ता आणि गटारकाम यांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे मुख्य रस्त्यावरील डॉमिनोज ते वासंती अपार्टमेंटपर्यंत कॉन्क्रीट रोड आणि पाईप गटार, ओशियन अपार्टमेंट ते विद्युतनगरपर्यंत पाईप गटार, तसेच पटेलपाडा ते टंकरपाडा रस्त्याचे काम याचेही भूमिपूजन करण्यात आले. याशिवाय केनाडला जाणारा रस्ता, फुगा कंपनीपासून ते स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता आणि रुस्तम इराणी यांचे वाडीपासून पाटीलवाडाकडे जाणारा रस्ता तयार करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. या विशेष भूमिपूजन सोहळ्यात आमदार विनोद निकोले, शिवसेना पालघर जिल्हा शिंदेगट अध्यक्ष कुंदन संखे, नगराध्यक्ष राजेंद्र लखुमाची, रवींद्र फाटक, अमित नहार, रूपजी कॉल यांच्यासह स्थानिक नगरसेवक, नगरसेविका, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नागरिकांमध्ये उत्साह आणि समाधान व्यक्त होत आहे, कारण त्यांना आता शहरातील विविध ठिकाणी आणि रस्त्यांवर उत्तम दर्जाच्या इन्फ्रास्ट्रक्चर सुविधांचा लाभ मिळणार आहे. नगराध्यक्ष राजेंद्र माच्छी यांच्या नेतृत्वाखाली हे विकास कामे डहाणूच्या एकंदरीत विकासाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे.
खरं म्हणजे डहाणू नगर परिषदे क्षेत्रामधील जी काय आपली जनता आहे, ही गेल्या अनेक दिवसापासून विकास कामाच्या प्रतीक्षेमध्ये होती आणि आज आपण एक चांगली शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. जरी वेगवेगळ्या पक्षाचे आम्ही लोकप्रतिनिधी जर असलो तरीसुद्धा आमचा उद्देश एकच आहे की आपल्या नगर परिषदेमध्ये जे काही नागरिक आहेत किंवा या क्षेत्राचा विकास व्हावा अशा प्रकारची आमची सर्वांचीच एक आमचा उद्देश आहे आणि नक्कीच आजपासून सुरुवात झालेली आहे. गेल्या काही दिवसापासून राजू माची साहेब आणि इतर सर्व मिहीरभाई आज इथे नाही आहेत, ते काही कामानिमित्ताने गेलेले आहेत, परंतु आमची चर्चा नेहमी व्हायची की आपल्याला अगदी शेवटच्या माणसापर्यंत, शेवटच्या नागरिकापर्यंत जाऊन त्याच्या समस्या त्याला विचाराव्या लागतील आणि त्याच्या काय अडचणी आहेत त्या जाणून घेऊन आज मोठी जबाबदारी डहाणू नगर परिषदेच्या जनतेने आपल्यावर दिलेली आहे राजूभाई.
ही आहेच, तो प्रश्नच नाही. आणि जसा आता उल्लेख केला की स्वतः साहेब नगरविकास मंत्री आहेत, तर नक्कीच आपण सर्वजण प्रयत्न करून त्यांच्याकडून जास्तीत जास्त निधी आपण आणून.
ती निवडणूक झाल्यानंतर आज पहिल्यांदाच आजच्या या शुभमुहूर्तावर डहाणू नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रामधील विकास कामांचं भूमिपूजन आमदार विनोदजी निकोले, नगराध्यक्ष राजू माच्छी, सर्व सन्माननीय नगरसेवक आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज होतं, ही अतिशय आनंदाची बाब आहे. डहाणू हे महाराष्ट्राचे एक टोक आहे. सगळ्यात शेवटची नगर परिषद, नगरपंचायत तलासरीला आहे, पण नगर परिषद ही डहाणूची आहे. आणि या डहाणू नगर परिषदेमध्ये गेल्या काही वर्षांपासून एका हाती सत्ता मागच्या काही लोकांना दिली होती, परंतु डहाणूचं विकास कामाचा जो काय खेळखंडोबा गेल्या अनेक वर्षांमध्ये झाला आहे ह्याची आपण सर्व पार्श्वभूमी डहाणूमधली जनता जाणते. आणि म्हणूनच त्यांनी या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एक स्वच्छ चारित्र्याचा, जो लोकांशी एकरूप होऊ शकेल, जो लोकांशी कधीही त्यांना बोलताना त्यांना कुठेच त्यांना असं वाटणार अवघडल्यासारखं वाटणार नाही, असा एक आपला साधा माणूस राजू माच्छी या नगराध्यक्षपदी लोकांना निवडून दिलं. हरलं म्हणून आम्ही कोणालाही व्यक्तिगत दोष देत नाही, त्यांनी पण चांगलं काम करावं, परंतु जेव्हा डहाणूची जनता एकमुखाने काहीतरी निर्णय घेते त्यावेळा त्याला स्वीकारण्याची क्षमता असली पाहिजे, तरच माणूस पुढे जाऊ शकतो. परंतु गेल्या काही दिवसांपूर्वी जो अधिकार नगर परिषदेचा आहे किंवा जो आमदार असतील किंवा नगराध्यक्ष ह्यांचा एक अधिकार असतो, एक शिस्त आहे, प्रोटोकॉल आहे आणि शासन नावाचा प्रकार असतो, त्याचं भान प्रत्येकाने ठेवलं पाहिजे. परंतु आता मी जिल्हा प्रमुख आहे म्हणून मी नेऊन नारळ फोडून चालणार नाही, मी उपस्थित राहू शकतो, शुभेच्छा देऊ शकतो, हे प्रोटोकॉल मी नारळ फोडू शकतो, पण तरी पण त्याचं भान मी ठेवलं पाहिजे आणि ज्याचा अधिकार आहे त्यांनाच तो अधिकार दिला पाहिजे. परंतु गेल्या काही दिवसांपूर्वी ताबडतोबीन येऊन नारळ फोडून मी आणि माझा भाऊ याच्या पलीकडे विश्व नसलेलं दुनियेमध्ये वावरणारी जी लोकं आहेत त्यांनी येऊन एक प्रकारे ह्या जनतेचा अपमान करण्याचं काम केलं. असं त्यांनी करू नये. अजूनही त्यांना सल्ला आहे, कारण काल परवा मला भेटले, सगळे मित्रच आपले आहेत, मी म्हटलं अजूनही थोडंसं आपण सर्वांनी एक मित्रत्वाचा सल्ला आम्ही नेहमी भेटलं का प्रत्येकाला देत असतो की प्रत्येकाने त्याचं स्वीकारण्याची गरज आहे. ना तर त्यांना वाटतं की ते रात्री झोपल्यानंतर सकाळी विसरायला होतं की मी नगराध्यक्षांना वाटतं काल पण मीच होतो.
डहाणू नगरपालिकेत राजू माच्छी हे नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर कामाला शुभारंभ झालेला आहे. आगरला बालोद्यान ते वावरपाडा तिथपर्यंतचा रस्ता त्याचं आत्ता उद्घाटन झालं. आमदार साहेब, नगराध्यक्ष आणि नगरसेवक, इतर प्रतिष्ठित गावातील लोक यांच्या समक्ष हे उद्घाटन झालेलं आहे. हे ऑफिशियल उद्घाटन आहे. काही जणांनी उत्साहाच्या भरात आधीच उद्घाटन करण्याचा एक चुकीचा प्रयत्न केला.
मी नगराध्यक्ष आणि आमदार साहेबांना शुभेच्छा देतो की डहाणू नगरपालिकेच्या विकासाच्या कामासाठी तुम्ही जे सहकार्य करता आणि लोकांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी जो प्रयत्न करता त्याबद्दल मी तुमच्या दोघांचेही आभार मानतो.
आणि ह्या रस्त्याचं आता भूमिपूजन हे अधिकृतपणे झालेलं आहे. आधी त्या काही लोकांनी काही तिथे केवळवाणी प्रयत्न केला, इथे लोकांची फसवणूक करून गेले. आता आपण हे इथे आता अधिकृत भूमिपूजन करतोय. अशी कामं पुढेही आम्ही करत राहू. आता इथे आहे, नंतर पुढचं आगरला रामयोग मंडळमध्ये आहे, पुढचं ACM मंडळाजवळ आहे असे. आणि हे आताचे दोन कामं आहेत आगरला, पुढचीही कामं आम्ही घेणार आहोत. पुढेही आम्ही कामं करून इथल्या लोकांच्या अडचणी दूर करणार आहोत.